या बातमीचे प्रायोजक राजमुद्रा रेसिडेन्सी, 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, CNS hospital समोर, Solapur.
Solapur ची वरदायिनी असलेल्या उजनी धरणातून डाव्या कालव्याद्वारे Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पाणी सोडण्याचं काम गेल्या 10 दिवसापासून सुरू आहे. आजपासून सुमारे 2500 क्युसेक वेगानं हे पाणी डाव्या कालव्यातून सोडलं जात आहे. त्यामुळं Solapur जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात शेतीसाठी हे पाणी मोठ्या वेगानं येऊ लागलं आहे. सध्या पाण्याची गरज होती आणि त्यावेळेस हे शेतीसाठी पाणी सोडलं आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांसाठी हे पाणी उपयुक्त ठरत आहे. उजनी धरणावरचं दृश्य आपण बघतोय, उजनी धरणाचा आपण आवाज ऐकतोय. डाव्या कालव्यातून हे पाणी सोडलं आहे. 2500 क्युसेक वेगानं हे पाणी सोडलं आहे. त्यामुळं ज्या ठिकाणावरून हे पाणी सोडलं जात आहे तिथं अशा पद्धतीनं पांढरा शुभ्र फेसाळलेलं पाणी आपल्याला दिसतंय. एवढा पाण्याचा वेग आहे. हे फक्त 2500 क्युसेक वेगाने सोडलं आहे तरी देखील हे पाणी एवढ्या मोठ्या प्रचंड वेगानं पुढं सरकत आहे. उजनी धरणातून ज्या डाव्या कालव्यातून पाणी सोडलंय, जिथून हे उजनी धरणातून पाणी डाव्या कालव्यात मिसळतंय तिथलं दृश्य, तिथला आवाज आपण ऐकतोय. हे स्वयंचलित दरवाजे आहेत, त्यामुळे हे मॅकॅनाइज पद्धतीनं दरवाजे वर उचलून या डाव्या कालव्यात पाणी सोडलं आहे. अथांग भरलेलं उजनी धरण यंदाच्या वर्षी 123 TMC एवढ्या क्षमतेनं भरलं होतं. सध्या उजनी धरणात 108% एवढा पाणीसाठा आहे.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.